अन्नदानातून अन्नदानम महद्दानम, अन्नदान हे श्रेष्ठ दान सांगितलं धर्मशास्त्रकारांनी. जेवल्यानंतर माणसं एक आशीर्वाद देतात, अन्नदाता सुखी भव, अन्न खाऊ घालणारा सुखी हो, त्याला सुख प्राप्त हो, असा आशीर्वाद देतात. आपल्याकडे ती पद्धत आहे बरं का. आपल्याकडे काही चांगल्या पद्धती आहेत भारतीय संस्कृतीमध्ये. एखादा व्यक्ती जेवत असेल आणि अनाहुतपणे आपण जर त्या घरी गेलो तर तो काय म्हणतो, या जेवायला. लगेच बसतो का आपण? नाही, आपलं झालेलं असतं आपल्या घरी, त्याच्या भेटीसाठी आपण गेलेलो असतो. पण आपण काय म्हणतो, घ्या देवाचं नाव, म्हणा महादेव. म्हणजे तो नास्तिक जरी असला तरी त्याला आठवण करून देतो आपण, देवाचं नाव घ्यावं लागतं जेवताना, हा, भगवान शंकराचं नाव घ्यावं लागतं, म्हणा महादेव. म्हणजे भगवान शंकराची आठवण करून दिली जाते. हो, लक्षात घ्या. म्हणून अन्नदान महत्वाचं आहे कावडी प्रकरणामध्ये. हे अन्नदानाचे सत्र, हे अन्नदानाचे सत्र, असे अनेक त्या त्या भागामध्ये बारा कोसावरती रिवाज, भाषा, पद्धती, रूढी, परंपरा सगळ्या बदलत जातात. जगद्गुरु तुकोबारायाचे कावडीचे पाच अभंग आहेत. त्या अभंगामध्ये शिखर शिंगणापूर पासून चालले की वारकरी हे अभंग म्हणतात. असं वळ तर सोडायची नाही, पंढरीकडे तर जायचंय, पण महादेवाकडे बघून म्हणतात आहा आहा रे भाई, आहा आहा रे भाई. आपली वारी तर चालूच आहे, पण भगवान शंकराची सुद्धा स्तुती करून जायचं जाताना पाच अभंग कावडीचे म्हटले जातात. वेळापूरच्या माळशिरसच्या परिसरामध्ये जेवढा आपण शिखर शिंगणापूर महादेवाचे डोंगर सुरू असा विषय एरवी आपल्याला जाता येतं. भगवान शंकराची उपासना करत असताना पवे घातले. पवे म्हणजे पोहे नाही, पवे म्हणजे पवया म्हणजे पानपोई. पवे शब्दाचा अर्थ काय? पानपोई असा शब्द आहे. पानपोई कोणासाठी? आपण पानपोई कुठं घालतो? जिथं माणसं विकत पाणी घेऊन पितात तिथं पानपोया घालतो. पानपोईची गरज कुठं आहे? पानपोईची गरज कोणासाठी आहे? पानपोईचं ठिकाण काय आहे? निर्जन भागामध्ये दोन दोन कोस जिथं पाणी प्यायला मिळत नाही तिथे पाण्याची सोय करायची.
तानेल्या जीवन वनामा.
गाई भूत मात्र पंचभूतात्मक सृष्टीतले जीवात्मे गाई पशूंचे पालन तान्हेल्या जीवन वनामाजी म्हणजे निर्जन भागामध्ये. वनात वस्ती नसते, वस्तीला मागते पाणी, ताई माई म्हणून आपलं तांब्यावर पाणी दे, तिथं कुणाला मागायचं? मग तिथं पानपोई घालायची, त्याचं पुण्य प्राप्त होत. अनाथाच्या दया वाटे घालिते. पगडी किती हात असायची? साठ हात, म्हणजे तांब्याला बांधायचं, सोलाचं कामच नाही, पटक्याची सोल करायची आणि पाणी शेंदून प्यायचं. अनाथ व्यक्तीसाठी, ज्याची ऐपत नाही, ज्याची ताकद नाही, कुवत नाही, दहा पाच पैसे देऊन आपल्याला मिळवता येत नाही, अशा व्यक्तीसाठी ज्याच्याकडे श्रीमंती आहे, ज्याच्याकडे औदार्य आहे, ज्याच्याकडे संपत्ती आहे, धन आहे, अशा व्यक्तीने अशा भागामध्ये पाण्याची सोय करावी, अन्नदानाची सोय करावी. अनाथाच्या दया वाटे घाली ती पवई म्हणजे पानपोई, वाटे घाली ती पवया, असं आहे. हे प्रमाण आहेत साधू संतांचे, अनेक संतांनी केलेली ती चिंतन आहे. संतांचा तो प्रसाद, आपण त्या प्रसादाचं ज्यावेळा चिंतन करतो त्यावेळा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. भगवान शंकराच्या प्रित्यर्थ अन्नदान महत्वाचं असतं. महादेवी बारसीला आमली बारस म्हणतात बरं का. अन्नदान द्वादशी म्हणजे महादेवी बारस सुद्धा द्वादशीचाच विषय आहे. द्वादशी अन्नदान आहे, द्वादशी हा पर्वकाळ आहे, त्या पर्वकाळावरती अन्नदान केलं जातं. पर्वकाळ द्वादशी दिली सामग्री असं वर्णन केले. दिनशुद्ध सोम सकाळी पातला, द्वादशी घडला पर्वकाळ. महादेव बारस हा पर्वकाळ आहे बरं का. त्याला लागून दशमी एकादशी हा पर्वकाळच आहे. बारस हा महादेवाच्याही परंपरेतला, पण तसं तर भगवान शंकरच आपल्याला गुरु आहेत वारकरी संप्रदायासाठी. आदिनाथ उमा बीज प्रगट, आदिनाथ उमा.